नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. प्रहार संघटना अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन करण्यात येत आहे. भंडारा जिल्हा अध्यक्ष प्रहार संघटना अंकुश वंजारी व रमेश भाऊ कारेमोरे यांच्या नेतृत्वात आज नागपूर भंडारा हायवे येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी व एम एस पी देण्यात यावी. दिव्यांग व विधवा यांना सहा हजार रुपये महिना देण्यात यावा. घरकुल लाभार्थ्यांना पाच लाख रुपये वाढ देण्यात यावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपंचायत व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे व इतर मागण्या मार्गी लावाव्या याकरिता हे आंदोलन करण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग क्रांती संघटनाच्या जिल्हा तालुका शाखा प्रमुख तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी रोशन गायधने यांना अटक करण्यात आली. ते प्रहार संघटनेचे तालुका प्रमुख व मोखेबर्डीचे उपसरपंच आहेत. प्रहारने आयोजित केलेल्या महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलनात भिवापूर तालुक्यातून शुभम रेहपाडे, विक्की डोये, शैलेश शंभरकर, अमित दुपारे, दिनेश जांभुडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते घेऊन राष्ट्रीय महामार्ग मौदा ते भंडारा येथे कर्जमाफी व इतर विविध मागण्यासाठी उपस्थित झाले होते. त्या प्रसंगी ही अटक झाली. जवान जय किसान, हमारी मांगे पुरी करो अशी घोषणाबाजी यावेळी कार्यकर्त्यांनी केली आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, धानाला बोनस, शेतकऱ्यांना कर्जमाफी. बोल भारत माता की.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.